तर शेतकरी मित्रांनो, वीस डिसेंबरपासून सुरू होत असलेल्या चार दिवसीय कृषी महोत्सव म्हणजेच कृषी प्रदर्शन गेवराई या ठिकाणी आयोजित केले आहे. हे चार दिवस चालणार आहे. त्याची तयारी आपण कशी आहे हे पाहण्यासाठी आज दसरा मैदान गेवराई येथे तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कृषी प्रदर्शनाची कशी पद्धतीने तयारी केली केली जात आहे किंवा त्या ठिकाणी आपल्याला कशी सोय असणार आहे हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी असेल किंवा मग इतर शेती प्रदर्शनाविषयी असेल किंवा इतर शेतीविषयी तुम्हाला सविस्तर अशी संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मी जास्त वेळ न घेता लागली तर आजच्या आपल्याला सुरुवात करतो. तर आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये की कृषी प्रदर्शनाची एकंदरीत तयारी कशी असणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी काय काय खास ऑफर असणार आहेत. तर आत्ता आपण आलेलो आहोत दसरा मैदान गेवराई येथे कृषी प्रदर्शनाची तयारी पाहण्यासाठी. तर हे ठिकाण आपलं असणार आहे बीड गेवराई रोडवर दसरा मैदान. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने तयारी ही चालू आहे कृषी प्रदर्शनाची, ते आपण पाहणार आहोत आता. तर या कृषी प्रदर्शनाची सुरुवात ही वीस डिसेंबरपासून ते चोवीस डिसेंबर अशी ही चालणार आहे. हे चार दिवसीय कृषी महोत्सव म्हणजेच कृषी प्रदर्शन हे असणार आहे.
उद्या काय
आणि यासाठी खास वापर खास आकर्षक म्हणून गेवराईची पूर्ण जी गेवराई दर्शन आहे ते आपल्याला हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पाहायला मिळणार आहे.
दसरा मैदान गेवराई साईडला सर
हे या कृषी प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य किंवा आपण त्याला खास आकर्षण असं म्हणू शकतो त्याला, कारण यामध्ये आपल्याला पूर्ण गेवराई दर्शन हेलिकॉप्टरच्या साह्य हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पाहायला मिळणार आहे.
ये ना व्हिडिओ मध्ये काय होतं बोलत नाही, नंतर बोलायचं.
व त्याच अनुषंगाने या ठिकाणी जे तयारी ही सुरू केली आहे. यामध्ये जे स्पर्धक असतील त्यांना देखील भाग घेण्यासाठी किंवा जे शेतकरी आपापले जे प्रोडक्ट घेऊन आलेले असतील त्यांच्यासाठी असे कप्पे देखील या ठिकाणी केले आहेत. प्रत्येक कप्प्यामध्ये तुम्हाला लाईटची सोय देखील असणार आहे, वरती फॅन देखील असणार आहे. तुमचा जो देखील प्रोजेक्ट असेल त्यासाठी तुम्ही नावनोंदणी केलेली असणं फार गरजेचं आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी बसण्याची देखील योग्य सोय ही केली आहे. तसेच या ठिकाणी मोठमोठे हॉलप्रमाणे मंडप लावून आणखीन तयारी ही सुरू आहे. म्हणजेच तुमची कसल्याही प्रकारची गोय गैरसोय होऊ नये यासाठी पूर्णपणे तयारी ही केलेली आपल्याला ठिकाणी पाहायला मिळते. तर हे हायवे टच असणार आहे आपलं, म्हणजे जो गेवराई बीड गेवराई जो महामार्ग आहे त्यालाच जोडूनच आपलं हे दसरा मैदान गेवराई आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी ही चालू केली आहे. या ठिकाणी आपण देखील या कृषी प्रदर्शनामध्ये मोठ्या संख्येने येऊन ज्या त्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू आहेत त्याचा देखील आपण पूर्णपणे अभ्यास हा केला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला देखील इतर शेतीमध्ये आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस आपल्याला देखील त्यातून काहीतरी बोध घेता यावा, म्हणजे त्याप्रमाणे आपण देखील केलं पाहिजे. असं आपण कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी मी देखील उपस्थित राहणार आहे, कारण प्रत्येक कृषी महोत्सवामधून आपल्याला शेतकऱ्यांना नवीन काहीतरी मार्गदर्शन हे मिळत असतं.